नाशिकच्या चांदवड देवळा मतदारसंघातील वारकऱ्यांना 1100 रेनकोट वाटप करण्यात आलेलं आहे. आषाढी वारीच्या निमित्तानं त्यांनी 6 दिवसांपूर्वी पंढरपूरकडे प्रस्थान केलं आणि या महिन्यात मुसळधार पाऊस असून वारकऱ्यांना भर पावसात मार्गक्रमण करता यावं यासाठी म्हणून त्यांना पावसापासून बचावासाठी रेनकोटचं वाटप करण्यात आलेलं आहे. फुलंब्रीतील पिंपळगाव गांगदेव इथं 100 एकर आल्याच्या पिकावर किडीचा प्रादुर्भाव झाला. यामुळे 45 शेतकऱ्यांवर संकट कोसळलेलं आहे. या प्रकाराची माहिती कृषी विभागाला देऊन देखील कृषी विभाग दखल घेत नसल्यानं या सर्व शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान झाल्याचं त्यांनी म्हटलंय. येवल्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची आढावा बैठक खासदार भास्कर भगरे यांच्या उपस्थितीत पार पडली आणि यावेळी शहरातील अस्वच्छतेचा पदाधिकाऱ्यांनी खासदारांसमोर पाढा वाचून दाखवला. यावर भगरे यांनी नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार आहेर यांना बैठकीच्या ठिकाणी बोलावून घेतलेलं आहे. लवकरात लवकर समस्या सोडवाव्यात अशी सूचना देत मुख्याधिकाऱ्यांची कानटोचणी केलेली आहे.